स्वागत आहे तुमचं सुचिताज कुकिंग मराठीमध्ये. तर आज आपण टेस्टी अशी आळूवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा स्नॅक्सच्या रूपात म्हणा, खूपच स्वादिष्ट आणि एकदम टेस्टी अशी बनते. तर चला मग झटपट बनवूयात. तर या इथे मी आठ अळूची पाने घेतलेली आहेत, त्याला स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर वरची जी काडी असते ती थोडीशी कडक असते, ती आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे. पॉसिबल होईल तेवढंसं थोडंसं कडक हे काढून घ्यायचे, कारण की रोल करायला नंतर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर या इथे बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचे. त्यानंतर इथे जिंजर गार्लिक पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं धने पावडर टाकायचे, त्यानंतर जिरा पावडर टाकायचे. खूप सारे मसाले असतात त्याच्यामध्ये, त्यामुळेच ही टेस्टी बनते. हळद टाकायची आपल्याला, लाल तिखट टाकायचे, त्यानंतर गरम मसाला घरचा बनवलेला आहे हा, तेही टाकलेला आहे मी. त्यानंतर गूळ टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि चिंचेचा पल्प टाकायचा आहे. त्याच्यामुळे आळूवडी जी गळ्यामध्ये खरखर होते ना, ते होत नाही, ह्या आंबट असतं ना चिंचेचं कोळ, त्यामुळे. तर या इथे छान असं मिक्स करून घ्यायचं कोरडं अगोदर आणि नंतर थोडं थोडं पाणी करून याच्यामध्ये याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला. छान असं बॅटर बनवा, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, या पद्धतीने असं आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण अळूची पाने घ्यायची आहेत आणि झटपट यावरती हे बॅटर या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थोडंसं असं फ्लिप उलट्या बाजूने ठेवलेलं आहे मी दुसरं पान आणि त्यालासुद्धा हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त असं जाड लेअर नका लावू, पातळ अशी लेअर लावायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे तिसरं पान घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता आठ पानं आहेत माझ्याकडे, तर मी दोन याचे रोल बनवणार आहे. तर चार पानाचं हे रोल आणि दुसऱ्या चार पानाचा दुसरा रोल असं मी बनवणार आहे. हे बघा या पद्धतीने हे बॅटर लावलं गेलेलं आहे. आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. तर कसा रोल बनवायचा ते बघा. या पद्धतीने मी इकडून फोल्ड केलेला आहे, कारण की हे जे बॅटर आहे ते बाहेर येऊ नाही म्हणून. हे बघा या पद्धतीने दोन्ही साईडने मी फोल्ड केलेला आहे. वरून आणखी थोडंसं बॅटर लावायचं आहे, चिकटण्यासाठी थोडंसं पातळ असं आपल्याला हे बॅटर लावायचं आहे. हे बघा छान असं आपला रोल चिकटून यावा म्हणून आता आपल्याला रोल बनवायचा आहे. आणखी थोडंसं मी बॅटर लावते वरून आणि हळूहळू आता याचा रोल बनवायचा आहे, कारण की जास्त जर तुम्ही हे प्रेस केलं तर बॅटर बाहेर येऊ शकते, त्यामुळे हलक्या हाताने छान असं याचा रोल बनवून घ्या. आणि एकदम जास्त अशी बॅटरची लेअर पण नका लावू, नाहीतर मग ते सुद्धा आपल्याला नुसतं बेसनच लागेल. त्याच्यामुळे पातळ अशी छान लेअर सॉरी बॅटर याचं लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा छान असा रोल याचा तयार करायचा आहे. मी बिलकुलही व्हिडिओमध्ये कुठे कट नाही केलेला आहे, कारण की तुम्हाला असं प्रॉपरली कळावं की हा रोल कसा बनवलेला आहे. तर मी हे बघा अलगद असं हे चिकटून जातं. तुम्ही याच्यावरती धागा बांधायचा असला तर बांधू शकता, पण मला नाही गरज वाटली, त्यामुळे मी काही धागा वगैरे नाही लावलेला. हे बघा आता दोन्ही साईडने आपल्याला थोडंसं असं बॅटर लावून घ्यायचं आहे.
कारण की प्रॉपरली असं हे बंद व्हावं म्हणून. आता याच पद्धतीने मी दुसरासुद्धा रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं प्रॉपर शिजवायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एक नेट ठेवलेली आहे याच्यावर. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये तुम्ही स्टीम करू शकता. आता एक वीस ते पंचवीस मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपण याला शिजवून घेऊयात. हे बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे आणि खूपच छान आपली अळूवडी शिजलेली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट आहे हे, तर आता याला कट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं कट होत आहे. एकदम सॉफ्ट आणि नरम अशी वडी झालेली आहे, छान प्रकारे शिजलेली आहे. तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर तुम्ही अशीही खाल्ली तरीही चालेल. मला तर अशीच आवडते, पण माझ्या मुलांसाठी थोडंसं याला शालो फ्राय करायचं आहे मला. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि एक एक वडी आपण या तेलामध्ये सोडणार आहोत आणि याला छान असं दोन्ही साईडने शालो फ्राय फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि छान असं लाल होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचे. हे बघा किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता गॅस बंद करा आणि एक एक अळवडी काढून घ्या. मस्त अशी स्टार्टरसाठी किंवा मग तोंडी लावण्यासाठी किंवा मग कधीही जेव्हा तुम्हाला ही वडी खावा खावीशी वाटेल तेव्हा बनवून नक्की खा. आता थोडासा तडका बनवूयात आपण. पॅनमध्ये तेल टाकलेले आहे, राई तीळ टाकायचे, थोडासा हिंग आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मी आणि हा तडका याच्यावरती स्प्रेड करायचा आहे. खूपच छान टेम्पटिंग आणि क्रिस्पी अशी आळूवडी आपली तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे आळूची पाने पडलेली असतील घरी, अशीच वाया जात असतील तर नक्की ट्राय करून बघा, खूपच हेल्दी असते. चला तर मग भेटूयात नवीन अशा टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.